वैजापुरात नोव्हेंबर सोळा रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचा जाहीर सत्कार समारंभ. वैजापूर तालुक्यात महाराष्ट्रातील नोंदीपेक्षा जास्त नोंदी सापडल्या. या नोंदीचा सतत पाठपुरावा करून मराठा सेवक प्रशांत सदाफळ यांनी वैजापूर तालुक्यात सुमारे दहा हजार कुणबी प्रमाणपत्राचे वाटप केले. संपूर्ण वैजापूर तालुक्याच्या वतीने संघर्ष सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा जाहीर सत्कार समारंभ दिनांक नोव्हेंबर सोळा या दिवशी सायंकाळी पाच वाजता ठेवण्यात आलेला आहे. या समारंभास परवानगी व बंदोबस्त ठेवण्यासाठी विरगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन सादर करण्यात आले. समारंभास सर्वांनी उपस्थित राहावे असे आग्रहाची विनंती प्रशांत सदाफळ यांनी केली. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मराठा संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्यातून वैजापूरला कुणबी शोध मोहीम सुरू आहे व मनोजदादांच्या लढ्याने ज्या कुणबी नोंदी निघलेल्या आहे त्यानुसार जवळपास वैजापूर उपविभाग कार्यालयातर्फे आपण दहा हजार कुणबी प्रमाणपत्र वाटप केलेलं आहे व या लढ्यातून आदरणीय मनोजदादांचं ऋण फेडायसाठी आपण वैजापूर लाडगाव येथे मनोजदादांचा सत्कार व मनोजदादांचं मार्गदर्शन करण्यासाठी आपण ही सभा आयोजित केलेली आहे व या सभेला सर्व मराठा समाजातील घटकांनी, सर्व घरातील लहान थोर मंडळींनी या सभेला उपस्थित राहावे. व दुसरं असं का आता हैदराबाद गॅझेट लागू झालेलं आहे आणि वैजापूर तालुक्याचे चोवीस हजार नोंदी हैदराबाद गॅझेटमध्ये आहे, त्यानुसार मनोजदादा आपल्याला तेही मार्गदर्शन करणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती, विद्यार्थी असेल, वृद्ध असेल, महिला असेल, सर्वांनी या सभेत उपस्थित राहावं. सभेची वेळ ज्या आपली जी वेळ आहे सभेची ते लाडगाव येथे दिनांक सोळा तारखेला रविवारी संध्याकाळी पाच वाजता ही सभा आहे. सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जय शिवराय.